नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, खास करून दिव्यांग बांधवांसाठी आणि सर्वच लाभार्थी त्यांच्यासाठी सुद्धा. कारण की बघा, संजय गांधी जे निराधार योजनेमधील लाभार्थी आहेत, ज्यामध्ये की श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी येतील, वृद्धापकाळ योजनेचे लाभार्थी येतात, विधवा पेन्शन योजनेचे लाभार्थी येतात, त्याचबरोबर दिव्यांग योजनेचे लाभार्थी येतात. या सर्वांनाच आता सरकार एकदम असं वेगळं टाकलं आहे की काय असं वाटत आहे त्यांना. तुम्हाला माहीत असेल की मागील सात ते आठ महिन्यांपासून जे थकीत अनुदानसुद्धा काही जे निराधार बांधव आहेत त्यांना मिळालेलं नाही आहे. काही काही जणं तर असे आहेत की त्यांना बारा महिन्यापासूनसुद्धा त्यांचं जे थकीत वेतन आहे ते मिळालेलं नाही. आता तुम्ही विचार करू शकता, सात ते आठ महिन्यापासून जर वेतन मिळालं नाही आहे, अनुदान मिळालं नाही आहे, तर त्यांनी जगावं कसं, खावं काय, काय करावं? त्यांचा कोणी वाली नाही आहे, तर त्यांनी जगायचं कसं, त्यांनी खर्च भागवायचा कसा आपल्या औषधं गोळ्यांसाठी किंवा मग इतरही आपले काही प्रॉब्लेम असतील तर याचा खर्च करावा कसा, कुठून आणावा खर्च, असा प्रश्न त्यांना पडत असतो. तर सरकारने याकडे लक्ष द्यायला पाहिजे. सरकार फक्त आणि फक्त लाडक्या बहीणकडेच लक्ष देऊन आहे असं यावरून वाटत आहे. तर मग आता स सरकारला धडा शिकवण्याचा जे वेळ आहे ती आलेली आहे का, असं कुठेतरी मला तरी वाटत आहे आणि तुम्हालाही वाटतच असेल, कारण की तुमच्यासुद्धा खूप कमेंट्स येत आहेत की सर आम्हाला अजूनही पैसे मिळाले नाही आहेत, पाच सहा महिने झाले थकीत अनुदान मिळालं नाही आहे आणि आता अजूनही जे अडीच हजार रुपये मागच्या महिन्यात सरकारनं टाकले होते दिव्यांग बांधवांचे, त्यामधले सुद्धा काहींना फक्त पंधराशे झालेले आहेत, काहींना अडीच हजार मिळाले आहेत, तर काहींना पंधराशे रुपये झाले आणि हजार रुपये अजूनही थकीत आहेत. मग आता हे हजार रुपयेसुद्धा मिळणार आहेत की नाही मिळणार यावरसुद्धा शंकाच आहे. आणि या महिन्याची तर अजून सुरुवातच केली नाही आहे सरकारनं टाकण्याची, कारण की त्यांचं असं म्हणणं आहे की डी बी टीवर जास्त प्रेशर आला होता, डी बी टीवर जास्त लोड आला असल्यानं हे पैसे वाटप झालेले नाही आहेत. तर बघा, आपण सविस्तर सर्व माहिती जाणून घेऊया. नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी आपण वळूया लाडकी बहीण योजनेसंबंधी. बघा, लाडक्या बहिणींना जे अनुदान किंवा जे मानधन मिळते ते कशा प्रकारे मिळते तुम्हाला माहीतच असेल. त्यांना फक्त बँकेत जाऊन के वाय सी करावं लागत असते, त्यांचे आधार कार्ड, त्यांचा मोबाईल नंबर आणि त्यांची डी बी टी ॲक्टिव्ह आहे की नाही हेच फक्त सरकार बघते. त्यानंतर त्यांना जे पंधराशे रुपये आहेत ते सरकार ॲटोमॅटिकली डी बी टीद्वारे त्यांच्या खात्यामध्ये टाकत असते. मग आता दिव्यांग बांधवांना एवढी अडचण का जात आहे, त्यांच्याचकडून एवढी कागदपत्र वारंवार का मागवल्या जात असतात, त्यांच्याचकडून का त्यांना डी बी टी ॲक्टिव्ह करा, त्यांच्याबरोबर जे कागदपत्र आहेत ते आणखीन आणखीन अपलोड करा, हयात प्रमाणपत्र वेळेवर आणखीन द्या, बार बार द्या, हे अशा प्रकारचं सरकार का चालवत आहे? बरं ठीक आहे, हयात प्रमाणपत्राचं तर ठीक आहे, कारण की काही वृद्ध वगैरे असतात तर त्यांचं कुठेतरी ते हयात आहेत की नाही हे सरकारला माहीत असायला पाहिजे. परंतु मग बाकी दिव्यांगांनासुद्धा आणि बाकी जे निराधार बांधव आहेत त्यांनासुद्धा ही अडचण का की वेळोवेळी त्यांना दिव्यांग सर्टिफिकेट जोडा किंवा मग तहसील कार्यालयामध्ये जाऊन हे कागदपत्र जमा करा, ते जमा करा. अरे तुमच्याकडे पूर्ण डेटा आहेच ना, त्यांचं आधार कार्ड आहे आणि त्याचबरोबर त्यांचं सर्टिफिकेट्स आहे, त्याचबरोबर त्यांचं जे बँकेची के वाय सी आहे ते झालेली आहे, डी बी टी ॲक्टिव्ह झालेली आहे. मग तुम्ही आधार आधार कार्डवरून संपूर्ण डेटा त्यांचा समोर येतो आणि त्याचबरोबर बँकेमधून जे काही त्यांची डी बी टी झालेली आहे, के वाय सी झालेली आहे ते सुद्धा तुम्हाला माहीत पडते. मग तुम्हाला वारंवार हे कागदपत्र मागण्याची गरजच काय? मग हा जाणून बुजून त्रास देणं झाला असं तरी कुठेतरी मला तरी वाटते. तुम्हाला काय वाटते याबद्दल नक्की कमेंट्स करून सांगा. तर आता बघा, हे असं कुठेतरी थांबलं पाहिजे. सरकारनं फक्त त्यांची डी बी टी चेक केली पाहिजे किंवा मग जे काही कागदपत्र एक वेळ त्यांनी आपल्या योजनांसाठी लावलेले आहेत ते बघून किंवा मग आधार कार्डवरून त्यांचा संपूर्ण डेटा तुम्हाला माहीत पडतो तर तो चेक करा. आणि त्याचबरोबर आता जे अडीच हजार रुपये सरकार देत आहे दिव्यांग बांधवांना, तर ते अडीच हजार रुपये घेण्यासाठी सुद्धा त्यांना पुन्हा, कारण की सरकार असं म्हणत आहे की जे दिव्यांग बांधवांनी संजय गांधी निराधार योजनेमधून लाभ घेतला आहे, घेत आहेत, तर त्यांच्यासाठी पुन्हा कागदपत्र अपलोड करावे लागणार आहेत. ठीक आहे, ते कागदपत्र जमा करत आहेत, परंतु तुमच्याकडून जे काही डी बी टी आहे, जे पोर्टल आहे त्यामध्ये त्यांच्यासाठी ऑप्शनच येत नाही आहेत. मग आता यामध्ये चूक या बांधवांची आहे का? नाही, ही सरकारची चूक आहे. मग सरकारनं याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि त्यांचे जे उरलेले पैसे आहेत हजार रुपये मागच्या महिन्याचे सुद्धा आणि या महिन्याचे सुद्धा त्वरित कारवाई करून हे पैसे, सर्व पैसे त्यांच्या खात्यामध्ये सरकारनं टाकायला पाहिजे. आता बघा, नोव्हेंबरचा जो हप्ता आहे आता दहा बारा दिवस झाले आहेत, अजूनही कोणत्याच निराधार बांधवांच्या खात्यामध्ये आलेला नाही आहे. बारा दिवस होऊन गेले आहे, म्हणजे कमी जास्त आता पंधरा दिवस होत आहेत, अर्धा महिना झालेला आहे, अजूनही सरकारनं पैसे त्यांचे टाकलेले नाही आहेत. सर्व दिर-, निराधार बांधव याची आतुरतेने वाट बघत आहेत. मग आता हे पैसे कधी टाकणार सरकार? का पूर्ण प-, महिना गेल्यानंतर दुसऱ्या महिन्यात टाकणार का? मग दिव्यांग बांधवांनी किंवा मग निराधार बांधवांनी करायचे तरी काय? तर याकडे सरकारनं कुठेतरी लक्ष द्यायला पाहिजे. अ, सर्वात जास्त गरज जे आहे हे दि-, निराधार, दिव्यांग आणि वृद्ध या लोकांना असते, कारण की त्यांना या पैशांशिवाय दुसरा आधार नसतो. तर सरकारनं हे कुठेतरी जाणलं पाहिजे आणि त्यांचा जो पैसा आहे, जो निधी आहे, जे अनुदान आहे, हे वेळेवर त्यांना मिळायला पाहिजे. पाच तारखेच्या आतच त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे टाकायला पाहिजे. त्यासाठी भलेही लाडक्या बहिणीला थोडे उशिराने तुम्ही पा-, टाकू शकता, परंतु या निराधार बांधवांना तरी पाच तारखेपर्यंतच तुम्ही त्या पैसे जे आहेत ते त्यांच्या खात्यामध्ये टाकायला पाहिजे.
पण तुम्ही काय करता, तुमच्या वोटिंगसाठी तुमचे तुम्ही काय जे काय निवडून आले लाडक्या बहिणींमुळे, तर त्यासाठी तुम्ही काळजी करता आणि लाडक्या बहिणींचे पैसे सर्वात आधी त्यांच्या खात्यामध्ये टाकता, नंतर मग बघू यांना मिळाले नाही मिळाले नंतर पाहू, असं सरकारचं काम चालू आहे. तर याकडे तुम्ही सुद्धा लक्ष द्या. आता सरकारला धडा शिकवण्याची वेळ आली आहे का असं वाटत आहे, कारण की सरकारला जर असं वाटत असेल की आम्ही लाडक्या बहिणींमुळे जिंकून आलो आणि म्हणून आम्ही सर्वात आधी त्यांना प्रथमता देतो, त्यांचे पैसे आधी टाकतो, तर असं सरकारनं न करता सर्वांनाच वेळेवरच पैसे टा पाठवायला पाहिजे, टाकायला पाहिजे. तर आता जर सरकार यापुढे असं करणार असेल तर मग सुद्धा आमचे निराधार बांधवसुद्धा, दिव्यांग बांधवसुद्धा सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांनी जर आता ही जर जर चूक सुधारली नाही तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमचे सर सर्व जे निराधार बांधव आहेत किंवा दिव्यांग बांधव आहेत हे सुद्धा सरकारला धडा शिकवणार आहेत. एक प्रकारे ते ते सुद्धा बहिष्कार घालू शकतात, हे सरकारला समजलं पाहिजे. कारण की हे जे पैसे आहेत हे आमच्या हक्काचे आहेत आणि हे आम्हाला मिळालेच पाहिजेत आणि तेही वेळेवर मिळायला पाहिजेत, कोणत्याही अटी आणि शर्तीशिवाय. हा तुम्ही बोगस जे दिव्यांग बांधव आहेत, बोगसांचं जे प्रमाण आहे त्यासाठी तुम्ही तुम्ही डेटा चेक करू शकता. तुमच्याकडे संपूर्ण डेटा आहे, कोण खरे दिव्यांग आहेत, कोण बोगस दिव्यांग आहेत याचा डेटा तुम्ही तिथंच बघू शकता, चेक करू शकता. मग आता ही जी डी बी टी आहे, बँकेत जाऊन आम्ही के वाय सी केलेली आहे, सर्व काही केलेलं आहे, तहसील कार्यालयावर सुद्धा आम्ही सर्व कागदपत्र दिलेले असतानाही आमचं आम्हाला पैसे आठ आठ महिन्यापासून मिळत नाही आहेत. किंवा मग आता हे जे अडी अडीच हजार रुपये वाढीव आहेत ते सुद्धा आम्हाला वेळेवर आणि त्याचबरोबर आम्हाला पूर्णतः मिळत नाही आहे, त्यामध्ये सुद्धा आम्हाला पंधराशे रुपयेच मिळत आहेत. तर मग आता सरकार करतंय तरी काय, सरकारचे अधिकारी करतात तरी काय, मग का फक्त फुकटची पगारच घेत आहेत का? मग याकडे लक्ष द्या. तुमचा जर या तुम्हाला जर या कामासाठी त्यांनी ठेवलेलं आहे, नियोजित केलेलं आहे, तर मग ते काम पूर्ण करा, वेळेवर पूर्ण करा. आमच्या निराधार बांधवांना आणि दिव्यांग बांधवांना त्रास का देत आहात असं माझं म्हणणं आहे. तर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.